वंचितच्या बातमीनं. वंचितच्या अटी शर्थींमुळे महाविकास आघाडीचे नेते हैराण झाल्याचं कळतंय. वंचित बहुजन आघाडी आपल्या भूमिकेत वारंवार बदल करत असल्याची चर्चा सुरू आहे. पाहुयात महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातला हा Special Report.
वंचितच्या अटींमुळे महाविकास आघाडी हैराण. महाविकास आघाडीचं चर्चेचं गुऱ्हाळ संपता संपेना. वंचितमुळे अडलंय जागा वाटपाचं घोडं.
मी असलं अजून त्याच्यामध्ये काहीही हे नाहीये.
आघाड्यांमध्ये सगळ्यांच्याच मनाप्रमाणे होत नाही.
महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चेचं गुऱ्हाळ अद्यापही सुरूच आहे. वंचित महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार की नाही याचा अद्याप निर्णय व्हायचा आहे. मात्र वंचितच्या अटी शर्थींनी महाविकास आघाडीचे नेते हैराण झाल्याचं बोललं जात आहे. वंचित आपल्या भूमिकांमध्ये सातत्यानं बदल करत असल्याची चर्चा महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आहे. 6 मार्चच्या बैठकीनंतर प्रकाश आंबेडकर मनासारखी चर्चा झाली नसल्याचं म्हणताय. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांना नेमकं हवंय काय असा प्रश्न निर्माण झालाय.
ब्रीफिंग ऊपर से होगा आप लोगों को.
अच्छा सर, पॉजिटिव है सर, पॉजिटिव है।
मी आमचा अजून त्याच्यामधलं मी असलं अजून त्याच्यामध्ये काहीही हे नाहीये. नेक्स्ट मीटिंग मध्ये सगळ्या गोष्टी ठरतील असं.
सर, पॉजिटिव था सर, पॉजिटिव थी आज की बैठक सर आपके लिए सकारात्मक चर्चा झाली. पॉजिटिव थे आप.
माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला काय दिसते?
तर आघाड्यांमध्ये सगळ्या चर्चा मनाप्रमाणे होत नाहीत असं म्हणत संजय राऊत यांनी प्रकाश आंबेडकर यांना टोला लगावलाय. प्रकाश आंबेडकरांबरोबर आमची उत्तम चर्चा सुरू आहे, मात्र काही घडलं नाहीच हे सांगणं बरोबर नसल्याचं संजय राऊत म्हणाले. यावेळी बोलताना त्यांनी मायावती यांचं उदाहरणही दिलंय.
आघाड्यांमध्ये सगळ्यांच्याच मनाप्रमाणे होत नाही. आम्ही जेव्हा शिवसेना भारतीय जनता पक्षाबरोबर युतीत होतो तेव्हाही आमच्या मनाप्रमाणे होत नाही. आता आम्ही महाविकास आघाडीत आहोत. प्रत्येकाला आघाडीमध्ये आघाडी धर्म टिकवण्यासाठी आपल्याच मनाप्रमाणे होईल हा हट्ट सोडला पाहिजे. निर्माण करायचा आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांबरोबर आमची चर्चा अत्यंत उत्तम झाली. आता काही जागांच्या संदर्भात पुढे चर्चा होईल. त्याच्यामुळे काहीच घडलं नाही काल हे असं सांगणं हे बरोबर नाही. हे कोणीही कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेब हे भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशी भूमिका घेणार नाही. उत्तर प्रदेशमध्ये जे मायावती करतायत त्याला पूर्ण विरोध प्रकाश आंबेडकर साहेब करतायत.
महाविकास आघाडीचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाल्याचं समजतंय. 9 मार्चला महाविकास आघाडीच्या उमेदवारांवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा असेल त्यावर एक नजर टाकूया.
फॉर्म्युला क्रमांक 1, इतर पक्ष सोबत आल्यास ठाकरे गट 18 जागा, काँग्रेस 18 जागा, sharadpawar गट 6 जागा, वंचित बहुजन आघाडी 4 जागा, रासप 1 आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना 1 जागा. महाविकास आघाडीचा फॉर्म्युला क्रमांक 2, इतर पक्ष सोबत न आल्यास ठाकरे गट 20 जागा लढवेल, काँग्रेस 20, sharadpawar गट 8 जागा. महाविकास आघाडीसोबत जाण्यात आपल्याला कोणताही रस नसल्याचं राजू शेट्टी यांनी याआधीच स्पष्ट केलंय. तर माढ्याच्या जागेसाठी महादेव जानकर यांना ऑफर देण्यात आली आहे.
एकतर अशा प्रकारचं माझ्याशी कुणी बोलणी केलेली नाही आहे, असा प्रस्तावही माझ्याकडे काही आलेला नाही आहे. त्यामुळं जो प्रस्तावच आलेला नाही त्याच्यावर चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही. आणि मी सांगितलं की मी आता कुठल्याही आघाडीशी संबंध ठेवायचा नाही असं आमच्या संघटनेनं, राज्य कार्यकारिणीनं निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाशी मी बांधील आहे.
महाआघाडीवर अजून कोणावर नाही, स्वतंत्र आम्ही आहे. पवार साहेबांचं मी अभिनंदन करतो की काल त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही एक माढ्याची जागा राष्ट्रीय समाज पक्षाला देतो, पण काँग्रेस आणि उद्धव साहेबांचा अजून रिपोर्ट येत नाही, त्यामुळे आम्ही स्वतंत्रच तयारी चाललेली आहे आता सध्याला राष्ट्रीय समाज पक्षाची. नाही, आजच्या बैठकीचं काही निमंत्रण दोघांचंही नाही, मला कोणाचंच नाही. युतीनं बरोबर होतोच ना आम्ही, युतीनं काय हे करायचं केलं. अजून ह्या दोन जागा जिथं सुटतील तिथं आम्ही विचार करू.
आता 9 मार्चला होणाऱ्या बैठकीत महाविकास आघाडीचं जागा वाटप होणार की निवडणुका जाहीर होईपर्यंत हे चर्चेचं गुऱ्हाळ असंच सुरू राहणार हे पाहावं लागेल. Bureau report, Saam TV news.